जय हरी. आज आपण ताल एकताल विषयी माहिती जाणून घेणार आहोत. ताल एकताल 12 मात्रेचा आहे. खंड 6 आहेत, प्रत्येकी 2 मात्रेचे. टाळी 1, 5, 9, 11व्या मात्रेवर आहे आणि खाली 3 आणि 7व्या मात्रेवर आहे. तालाचे बोल धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तीन धागे तिरकिट धी ना असे आहेत. ताल हातावर देताना आपण अंकाच्या साहाय्याने पहिले देऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. या टाळीवरती आपण तालाचे बोल म्हणू. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तीन धागे तिरकिट धी ना. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तीन धागे तिरकिट धी ना. आता माझ्याबरोबर म्हणण्याचा प्रयत्न करा. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तीन धागे तिरकिट धी ना. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तीन धागे तिरकिट धी ना. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तीन धागे तिरकिट धी ना. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तीन धागे तिरकिट धी ना. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तीन धागे तिरकिट धी ना. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तीन धागे तिरकिट धी ना. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तीन धागे तिरकिट धी ना. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तीन धागे तिरकिट धी ना. अशा प्रकारे ताल एकताल जर दिला तर आपल्याला टाळीवर सहज जमेल. रामकृष्ण हरी.